गाणं सुरामध्ये असा महाराज, नाही तो सूर गया तो नूर गया, ताल गया तो बाल गया, नाही तो रेल्वे स्टेशन का हमाल हो गया. थोडं गाणं असू पण चांगलं गाणं असावं. लय पाठांतर करू नका, थोडंच करा पण चांगलं करा. ए थोडी भाजी खा पण चांगली भाजी खा. लय भारी समजून स्वतःला. तुझा किती अभ्यास आहे मला चांगलं माहित आहे तुला, बरं का? तुझ्यापेक्षा बाया बऱ्या इथल्या गाणी म्हणायला. तुला इथल्या बाया ऐका त्या बाबळगावच्या. तर बाया गाणी म्हणायला लागल्या, त्यांचं गाणं ऐकावं साहेब. कसं गाणं असतं, सुरामध्ये गाणं असतं. महिलाजींचं गाणं कसं दात्यावरलं, निंबुनीच्या ग झाडाखाली भाऊ माझा ग दारू काढी, कोण्या मेल्यानं केली चाडी, आली पोलिसाची गाडी. असा कार्यक्रम करेक्ट करत असतो मी, करेक्ट कार्यक्रम. नुसतं काय मुगोपणा नाही. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सर्व के मध्ये हाय बघ. जहार बाय बाप जहार, मी विठोबारायाचा दास, सांगतो या कलियुगाचा विचार, सावधपणे ऐका की जी माय बाप. निजोनी सकाळी उठितो, आई बापाच्या नावी पाच घास जेवितो, झाडून पाटी दरबार आणतो, असला केर बाहेर टाकून देतो की जी माय बाप. आबाशी जेव्हा बोलितो, रुक्माईशी तुकडा मागून खातो, सारी रात्र गौरा पाशी जागितो, भाजी शिवतो प्रेमाची की जी माय बाप. माझ्या धन्याची वैकुंठाहुनी हुडी, दोस मारुनी पोट फोडी, हिरण्यकश्यपूचे की जी माय बाप. अरे माझ्या गुरु नर मला शिकवला ज्ञानाचा धडा, ज्ञानाचा धडा. अरे काय बी बोलू नको रे बिदर चार माकडा, अरे काय बी बोलू नको रे बिदर चार माकडा.
काय बी बोलू नको बिदर चारे माकडा, काय बी बोलू नको बिदर चारे माकडा.
माझ्या गुरु नर मला शिकवला ज्ञानाचा धडा.
बिदर चारे माकडा, काय बी बोलू नको बिदर चारे माकडा, काय बी बोलू नको बिदर चारे माकडा, अरे काय बी बोलू नको बिदर चारे माकडा.